माधवं श्री चैतन्य ईश्वर. हरे कृष्णा. सगळ्या भक्तांचं स्वागत आहे आपल्या आजच्या साप्ताहिक कार्यक्रमामध्ये. सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण विशेष करून येत्या शनिवारी गणपती उत्सव किंवा गणेश चतुर्थी उत्सव आहे, ते त्याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करूया. खरं तर गणपती बाप्पाचं जे स्थान आहे ते खूप मोठे आहे, पण कलियुगामध्ये लोकांनी अध्यात्माच्या नावाखाली मनोरंजनाचं साधन करून टाकलं त्या गणपतीला. जसं लोकमान्य टिळकांनी जेव्हा हा सण चालू केला होता किंवा त्याचा मागचा उद्देश होता की समाजामध्ये प्रबोधन झालं पाहिजे आणि त्या समाज प्रबोधनातून लोकांना त्यांच्या जीवनात जे काही प्रॉब्लेम त्याच्यातून बाहेर निघालं पाहिजे, आणि दुसरं होतं ब्रिटिशांच्या विरोधात. पण आजकाल जे गणपती सण जे आहे ते एकदम मनोरंजन, इंद्रियतृप्ती, जुगार खेळण्यासाठी, दारू पिण्यासाठी किंवा नको ते अवांछित गोष्टी करण्यामध्ये लोक लागलेले आहेत. खरं तर गणपती काय आहे, गणपतीचं स्थान काय आहे, शास्त्रामध्ये रुद्रसंहिता, ब्रह्मवैवर्त पुराण, त्या पुराणामध्ये गणपती बाप्पाचं काय स्थान आहे समजून घेतलं पाहिजे. हा पहिला मुद्दा आपण पहिले समजून की गणपतीचा जन्म कसा झाला, काय झाला. दुसरं स्थान आहे की 10 दिवस तुम्ही जेव्हा गणपती बसवता तर गणपतीच्या 10 दिवसामध्ये काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे करूया. आणि तिसरं रुद्रसंहिता, पंचतंत्रसार आणि दुसरं आहे ब्रह्मवैवर्त पुराणाच्या आधारात नाही का त्यांची पूजा मूर्ती कशी असली पाहिजे, तिची पूजा काय केली पाहिजे, कशी केली पाहिजे, याच्यात आपण थोडक्यात चर्चा करूया. हे जे लेख आणलेत हे सगळे शास्त्रसूक्त पद्धतीने आणले आहेत. म्हणून आज आपण गणपतीचा जन्म हे कशासाठी झालेला हा पहिला उद्देश पाहूया. जसं आपण नेहमी कथा ऐकत असतो, एक रुद्रसंहितेची कथा असते की बाबा गणपती पार्वती माता एकदा स्नानाला गेले आणि त्यांनी अंगाचा मळ काढला आणि मळातून एका गणपतीची निर्मिती झाली. जेव्हा स्नानाला जात असताना महादेव आले भेटण्यासाठी आणि गणपतींना त्यांना अडवलं, म्हणून महादेवाने आपल्या त्रिशूळाने त्यांचं काही मस्तक छाटलं आणि ही बातमी पार्वतीला कळते. हे सर्वसूत्र कथा आहे. ॲक्च्युली तो मळ नसतो, लोकांनी ते मळ दिलेलं, चंदनाची उटी असते, चंदनाची उटी ह्या उटीपासून बनलेलं असतं, पण त्याला मळ दिलेलं आहे आणि त्यापासून ही कथा दिलेली आहे. आज आपण जी कथा पाहणार आहोत ती ब्रह्मवैवर्त पुराण नावाचा जो ग्रंथ आहे त्याच्यातून पाहणार आहोत. एकदा नारद मुनीने भगवान नारायणाला प्रश्न विचारलेला आहे, नारायणाकडे विचारपूस केलेली की जे गणेश आहेत, गणपती, त्यांचा जन्म कसा झाला, काय झाला. आता ह्या कथा आहेत ना वेगळ्या वेगळ्या कल्पामध्ये, वेगळ्या वेगळ्या पुराणामध्ये त्या त्या टायमाला ज्या घटना घडलेल्या आहेत त्याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. म्हणजे जसं उदाहरणार्थ एखादी घटना घडतीये आणि घडल्यानंतर 4-5 पेपरवाले येतात, प्रत्येक पेपरवाला वेगवेगळे टायटल किंवा वेगवेगळी स्टोरी, एकच घटना असते पण तो पत्रकार त्या घटनेला वेगवेगळ्या त्याच्या अँगलनं तो छापतो.
आणि तसं त्याला हेडलाईन देत असतो. प्रत्येकाची हेडलाईन वेगळी असते, प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. तसंच पुराणामध्ये जे लेखक आहेत वेदव्यासाने त्या त्या टायमाला जी परिस्थिती आहे त्या टायमनुसार ह्या कथा वर्णन केलेलं आहे. तर हा प्रश्न विचारला नारद मुनीनं भगवान नारायणाला की गणपतीचा जन्म कसा झालेला आहे. तर त्यावेळेस भगवान नारायण वर्णन करतात की एकदा कैलास लोकामध्ये महादेव शिव आणि पार्वतीला एक मुलगा जन्म झाला, त्याचं नाव होतं कार्तिकेय. आणि ह्या कार्तिकेय जन्माला आल्यानंतर त्यांनी देवतांचा जो सरसेनापती, चीफ कमांडर हे पद नेमून दिलं. आणि काही वर्ष झाल्यानंतर ह्या दाम्पत्याला वाटलं आणखीन एक संतान पाहिजे आपल्याला, आणि ते